नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता सहावी मराठीची जी चौथी कविता आहे gavat phula re gavatphula, या कवितेचा स्वाध्याय आपण इथे सोडवणार आहोत. पण या स्वाध्यायाचे उपक्रम इथे मी सोडवून दिलेले आहे, जे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसतीलच. तर पहिला प्रश्न आहे, 2-3 वाक्यात उत्तर लिहा. अ, कवितेतील मुलाची गवतफुलाशी कुठे व कशी भेट झाली? त्याचं उत्तर आहे, कवितेत मुलाची गवतफुलाशी भेट माळरानावर होते. मुलगा माळावर खेळताना गवतफुलाच्या सौंदर्याने आकृष्ट होतो आणि त्याच्या सौंदर्यावर मंत्रमुग्ध होतो. आ, गवत फुलाला पाहून मुलगा कोणकोणत्या गोष्टी विसरला? त्याचं उत्तर आहे, गवत फुलाला पाहून मुलगा त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी विसरून जातो. तो पतंग खेळणे, मित्रांसोबत गप्पा मारणे आणि इतर सर्व विसरून फक्त त्या गवत फुलाच्या सौंदर्याचा आस्वाद घेतो. ही कवयित्रीने गवत फुलाच्या पानांचे व पाकळ्यांचे वर्णन कसे केले आहे? उत्तर, कवयित्रीने गवत फुलाच्या पानांचे वर्णन रेशमी हिरवी पाती असे केले आहे आणि पाकळ्यांचे वर्णन निळी पाकळी, त्यावर झगमगणारे पिवळे पराग, याखाली लाल पाकळी असे केले आहे. ही गवत फुलाला लहान होऊन कोण कोण भेटायला आले आहे? उत्तर, वारा लहान होऊन गवत फुलासोबत झोका खेळायला आला आहे. रात्रही इवलीशी होऊन अंगाई त्यासाठी म्हणते आहे. उ, गवत फुलासोबत राहून मुलाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत? उत्तर, गवत फुलाची गोजिरी भाषा शिकून त्याला गोष्टी सांगायच्या आहेत. गवत फुलाचे गवत फुलांचे खेळ शिकून त्याला जाडी जादू शिकवायची आहे. आभाळाकडे हट्ट करून त्याच्यासोबत खाऊ खावा, गवत फुलासारखे कपडे घालून फुलपाखरांना फसवावे, अशा अनेक गोष्टी गवत फुलासोबत मुलाला करायच्या आहेत. प्रश्न दुसरा आहे, तुम्हाला फुलपाखरू भेटले तर तुम्ही त्याच्याशी काय संवाद साधाल? त्यात तुमच्या शब्दात लिहा. फुलपाखरू भेटले तर त्याच्याशी असा संवाद साधेन. मी, हाय फुलपाखरू, तू किती सुंदर आहेस, तुझे रंग किती आकर्षक आहेत. फुलपाखरू, धन्यवाद, तुझे नाव काय आहे? मी, माझं नाव सपना. तुम्ही तुमचं नाव लिहायचं. तुला कोणकोणत्या फुलं बसायला आवडते? फुलपाखरू, मला ताजेतवानी आणि रंगीत फुलं खूप आवडतात, त्यांचं मध खूप मधुर असतं. मी, वाह, तुला हवेत उडायला आणि फुलावर बसायला आवडतं का? फुलपाखरू, हो, मला खूप मज्जा येते. एक फुलावरून दुसऱ्या फुलावर उडणं माझं आवडतं काम आहे. मी, तू रोज किती फुलांना भेटतोस? फुलपाखरू, मी दिवसभरात अनेक फुलांना भेटतो, त्यांचं मध पितो. मी, तुझं जीवन किती सुंदर आहे. फुलपाखरू, धन्यवाद, मलाही तुला भेटून बोलून खूप आनंद झाला. ठीक आहे, तुझा दिवस आनंदी जाओ, पुन्हा भेटूया. फुलपाखरू, नक्कीच, तुझा दिवस पण छान जाओ, अलविदा. या संवादातून फुलपाखराच्या जीवनातील आनंद आणि रंगीतता जाणवते. प्रश्न तिसरा आहे, खाली दिलेल्या अर्थांच्या कवितेतील ओळी आपल्याला शोधायच्या आहेत.
तुझे रंग पाहून मी स्वतःला विसरून गेलो या अर्थाची ओळ बघा. पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा, मला तुझ्यापेक्षाही लहान व्हावेसे वाटते. तर कवितेतली ओळ आहे, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. तुझी गोजिरी भाषा शिकून तुला गोष्टी सांगाव्या, तर यासाठी कवितेची ओळ आहे, तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या आणि तुझ्या संगे रंगरूप घेऊन फुला पाखरांना फसवावे, तुझे घालून रंगीत कपडे फुल पाखरा फसवावे. प्रश्न चौथा आहे, या कवितेत गवत फुलांचे वर्णन करताना कोणाला कोणते रंग वापरले? तर रेशीम पातींना हिरवा रंग, पाकळीला निळी पाकळी, परागला पिवळा पराग, तळीची पाकळी लाल. प्रश्न पाचवा आहे, गवत फुले व इतर फुले यांचे निरीक्षण करा, त्यामधील साम्य आणि भेद लिहा. तर साम्य काय काय लिहू पहिलं बरं का. सुंदरता, गवत फुलं आणि इतर फुलं दोन्ही प्रकारची फुलं सुंदर आणि आकर्षक असतात. परागकण, दोन्ही प्रकारच्या फुलांमध्ये परागकण असतात, ज्यामुळे परागकण आकर्षक रंग. गवत फुले आणि इतर फुले रंगबिरंगी असतात, ज्यामुळे ते फुलपाखरांना मधमाशांना आकर्षित करतात. भेद काय काय बघूया. आकार व आकारमान, गवत फुले लहान आणि साधारणपणे लहान उंचीच्या गवतावर आढळतात. इतर फुले विविध आकारमान आणि विविध प्रकारच्या वनस्पतीवर आढळतात, ज्यांचे आकार मोठे आणि विविध प्रकारचे असू शकतात. सळसळसारखे आणखी शब्द बडबड, टपटप, कटकट, फडफड, गडगड, घणघण आणि खळखळ. केळव्या शब्दांशीमध्ये प्रश्न काय विचारलाय, समानार्थाचे शब्द लिहायचे. गीत म्हणजे गाणे, त्यांनी एक उदाहरण दिलंय, तसे आपण शब्द लिहूयात. रात्र, रजनी, आभाळ, आकाश, वारा, पवन. आता उपक्रम काय दिलाय बघू. एखाद्या माळावर फिरताना तुम्ही गवत फुले पाहिली आहे का? ती कोणकोणत्या रंगाची असतात? तुम्ही पाहिलं गवत फुलाचे चित्र काढा व रंगवा. आता गवत फुले माळरानावर वेगळ्या रंगाची असू शकतात, जसं की पिवळी, पांढरी, गुलाबी, निळी, जांभळी. ती साधारणतः लहान, नाजूक, बारीक असतात. मी तुमच्यासाठी गवत फुलाचे चित्र तयार करतो. हे घ्या गवत फुलाचे चित्र. आणि त्यांनी दुसरा प्रश्न विचारला आपल्याला, मंगेश पाडगावकर यांची मी फुल तृण तिल इवले ही कविता मिळवा व लिहा. चाल लावायची त्याला बरं का. मी फुल तृणातील इवले, जरी तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशाही दाही, मी फुल तृणातील इवले, उमलणार तरीही नाही. शक्तीने तुझिया दिपुनी तुझ करतील सारे मुजरे, पण सांग कसे उमलावे ओठातील गाणे हसरे. जिंकील मला दवबिंदू, जिंकील तृणाचे पाते, आणि स्वतःस विसरून वारा जोडील रेशीम नाते. कुरवाळी तेथील मजला श्रावणातल्या जलधारा, सळसळून भिजली पाने, मज करतील सजल इशारा. रे तुझ्या सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, आणि रंगगंधाचे मी गीत कसे गुंफावे, येशील का संग पहाटे, किरणांच्या छेडीत तारा, उधळीत स्वरातून भवती हळू सोनेरी अभिसारा, शोधित धुक्यातून मजला, तव बिंदू होऊनी येतू, कधी भिजलेल्या मातीचा मृदू सजल सुगंधित हेतू, तू तुलाच विसरून यावे, मी तुझ्यात मज विसरावे, तू हसत मला फुलवावे, मी नकळत आणि फुलावे, पण तुझ्या सामर्थ्याने ढळतील दिशा जरी दाही, मी फूल तृणातील इवले, उमलणार तरीही नाही. मंगेश पाडगावकर. खूप सुंदर कविता. Thank you students. Video ते संपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.